बुलढाण्यात देखील तसाच प्रकार घडला आहे. नांदुरा नगर परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवाराकडून पैसे वाटले जात आहेत असा गंभीर आरोप होतोय. अपक्ष उमेदवाराच्या नातेवाईक हे पैसे वाटतायत असा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे.
बुलढाण्यातल्या नांदुरामधली ही दृश्य आहेत. अपक्ष उमेदवारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. अपक्ष उमेदवारांना मतदारांपर्यंत पैसे पोहोचवलेत. मतदार एका खोलीत बसलेले दिसत आहेत, एका ठिकाणी बसलेले दिसत आहेत आणि तिथे उमेदवार त्यांच्या खिशात पैसे टाकताना स्पष्ट दिसतंय. पैशांचा मोठा खेळ प्रत्येक निवडणुकीत होतो. बुलढाण्यातल्या अपक्ष उमेदवारांनाही नांदुऱ्यामधली दृश्य, त्यानंही मतदारांपर्यंत पैसे पोहोचवलेले आहेत, पैसे मतदारांना वाटलेत.
अगदी बरोबर आहे. काही प्रचार सभेमध्ये काही सत्ताधारी नेत्यांनीच, काही मंत्र्यांनी देखील लक्ष्मी दर्शन होईल, पैसे घ्या, मात्र आमच्याच पक्षाचं बटन दाबा असं आवाहन मतदारांना केलं होतं. आणि आपण बघतो की बुलढाण्यात अपक्ष उमेदवाराकडून पैसे वाटप झाले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.